आमदार आलाय कधी? नाही. आणि ही लोक असंच राजकारण करतात की जातीपातीचं, धर्मांमध्ये विष पाडून, धर्मांमध्ये तेढ पाडून द्वेषाचं राजकारण सगळीकडे उभं करायचं बघतात. कामाचं कोणाला बोलायचं नाहीये, विकासाचं कोणाला बोलायचं नाहीये, शेतकऱ्याचे हाल होतात त्याच्याबद्दल कोणाला बोलायचं नाहीये, पाण्याबद्दल कोणाला बोलायचं नाहीये, विजेबद्दल कोणाला बोलायचं नाहीये, रस्त्यांबद्दल कोणाला बोलायचं नाहीये. त्यांना फक्त धर्माच्या आधारावरती, जातीच्या आधारावरती परत सत्तेत यायचंय आणि सत्तेत येऊन स्वतःचे खिसे भरायचे. पण ह्याच्यातनं बाहेर पडायला आपल्या सर्वांसमोर एक उपाय आहे, एक पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे
जनरेटर.
आवाज नाही जाणार.
नाही नाही.
हे बघा, आमदाराला आत्ताच टेन्शन आलं, हा विजेबद्दल बोलायला लागला, इकडची वीज घालवली. आणि म्हणून मी म्हणतो तुम्हाला की या आमदाराला कितीही वीज गायब करू देत, खासदारांनी कितीही लाईन कापू देत, वंचित बहुजन आघाडीचा जनरेटर नेहमी तुमच्या पाठीशी राहणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.